मित्रांनो, thet Vartaमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा प्रश्न अतिशय संवेदनशील आणि विचार करायला लावणार आहे. माणूस महत्त्वाचा की धर्म? आज आपण या मुद्द्यावर चर्चा करणार आहोत, कारण अनेक वेळा धर्माच्या नावाखाली भांडणं होतात, तणाव वाढतो आणि माणुसकी हरवते. पण महत्वाची गोष्ट कोणती? माणूस की धर्म? धर्म माणसाला मूल्य शिकवतो, प्रेम, सेवा, करुणा आणि सहिष्णुता. पण त्याच धर्माच्या नावाखाली भेदभाव, द्वेष आणि हिंसा का निर्माण होते? याचा अर्थ असा आहे का की माणूस गौण आणि धर्मप्रधान आहे, किंवा धर्माची किंमत माणसापेक्षा जास्त आहे? काही लोक म्हणतात धर्म माणसाला मार्ग दाखवतो, पण जर त्या मार्गावरून हिंसा आणि द्वेष निर्माण होत असेल तर तो मार्ग बरोबर आहे का? तर काही जण म्हणतात धर्म हा ओळख आहे, परंपरा आहे, समाज बांधणारी शक्ती आहे. आपण थांबून विचार करूया. माणूस हा जिवंत, संवेदनशील आणि विचार करणारा प्राणी आहे. त्याला भावना आहेत, नाती आहेत, स्वप्न आहेत. धर्म त्याला आधार देतो, पण तो आधार माणसाच्या कल्याणासाठी असायला हवा. पण जेव्हा धर्म माणसाच्या हितासाठी काम करतो तेव्हा तो सुंदर असतो, पण जेव्हा धर्म माणसाला विभाजित करतो तेव्हा मात्र तो धोकादायक ठरतो. इतिहासात अनेक वेळा धर्माच्या नावाखाली युद्धे झाली, लोक मारले गेले, समाज लुटला. पण त्याच इतिहासात धर्माने दयाळूपणाही शिकवला, सेवा निर्माण केली, शिक्षण आणि आरोग्यासाठी संस्था उभारल्या. म्हणून आजचा प्रश्न, माणूस महत्त्वाचा की धर्म? उत्तर स्पष्ट आहे, माणूस प्रथम. कारण माणूस नसेल तर धर्मालाही अर्थ उरणार नाही. माणसाचे सुख, त्याची समता, त्याची सुरक्षितता आणि त्याचे प्रेम हाच खरा धर्म आहे. चला तर मग एक विचार घेऊन जाऊया. धर्म असो वा नसो, माणुसकी जोडूया. आपण काय विचार करता? कमेंट करून नक्की सांगा, माणूस महत्त्वाचा की धर्म? आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.